नमस्कार. 21 ते 23 फेब्रुवारी 2025 या दरम्यान दिल्ली इथं भरणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्याच्या ज्येष्ठ अभ्यासक माननीय डॉक्टर तारा भावाकर यांची निवड झालेली आहे. ही गोष्ट आपल्या सांगलीकरांसाठी अभिमानाची आहे. खरं तर गेल्या घटस्थापनेला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. या संमेलनाच्या बाबतीत ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिल्लीसारख्या राजधानीच्या ठिकाणी हे संमेलन भरत आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण आपण दैनंदिन जीवनात आवर्जून मराठीचा वापर करायला हवा आणि मराठी ही ज्ञानभाषा व्हायला हवी. पुन्हा एकदा माननीय डॉक्टर तारा भावाकर मॅडम यांचं अभिनंदन करतो आणि या साहित्य संमेलनासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.